महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित तमाम शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. काल मुंबईचा शासन निर्णय झाला आणि आज पुण्याला आलो आणि पुण्याचा निधी वितरणाचा हा आदेश आज इथून सायंकाळी 7 वाजता काढला आहे. आता क्षेत्रीय स्तरावर निधी पोहोचला. बऱ्याच ठिकाणी बिलं जे पूर्वी सादर केले ते रिजेक्ट करून नव्याने टप्पावाढीचे बिलं मागितले आहे. आता लोक प्रश्न असा विचारतात की दीपावलीपूर्वी पगार होणार का? या प्रश्नाचं उत्तर असं आहे की टप्पावाढीचा निधी सोडला, नियमित वेतनाचाही निधी सोडला, आता पगार होणार का? दिवाळी 21 तारखेची आहे, 20 तारखेपर्यंत पगार व्हायला पाहिजे, पण यासाठी शासनाचा आदेश लागणार आहे. आज प्रधान सचिव लेखा व कोषागारे श्रीमती रिचा बागला यांना मी, जमो अभ्यंकर, दत्तात्रय सावंत आम्ही जाऊन भेटलो. त्यांना विनंती केली की केवळ शिक्षक नाही तर सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचा दिवाळीपूर्वी पगार व्हावा. त्या दृष्टीने आज फाईल पुटअप झाली आहे, त्याला मुख्यमंत्र्यांची संमती लागते. ती जर 2 दिवसात मिळाली तर दीपावलीपूर्वी पगार होतील. ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर जेव्हा इतर लोकांचा होईल तेव्हा तुमचा होईल, एवढं फक्त लक्षात घ्या. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.